मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया मुंबईतील पाणी कपातीमुळे मुंबईतील नागरिक हे त्रस्त आहेत याला सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आहेत असा आरोप आशिष शेलार यांनी केलाय मुंबईतील पाणी कपातीमुळे मुंबईतील नागरिक हे त्रस्त झाले आहेत महापालिकेच्या आयुक्तांनी यावर तातडीने काम करण्याची गरज आहे ही परिस्थिती का निर्माण झाली यात सर्वस्वी दोष आणि पापी आदित्य ठाकरे आहेत वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे आहे वीस चोवीस तास साठी मुंबई प्रतिनिधी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया पाणी कपातीच्या मुळे त्रस्त आहे आणि मुंबईच्या शेवटच्या भागापर्यंत पुरेसं पाणी पोचत नाही मुंबई महापालिका आयुक्तांनी याच्यावर तातडीने काम करणं आवश्यक आहे आमची मागणी आहेच पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा सर्वस्व दोषी आणि पापी जर कोणी असेल तर ते आदित्य ठाकरेजी आहेत गेली पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे आहे एक करोड चाळीस लाख लोकांना शेवटपर्यंत पाणी पोचवण्यासाठी केवळ जी बजेट पाण्याचं बजेट आपण बघितलं तर गेल्या पाच वर्षामधलं ज्या वेळेला तुम्ही आदित्यजी सत्तेत होतात त्यावेळेला पाच वर्षामध्ये मुंबईकरांच्या खिशामधून तुम्ही तीस हजार कोटी रुपये घेतलेत आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे तीस हजार कोटी मिळूनसुद्धा उदंचन केंद्राला आग लागली कशी शेवटच्या भागापर्यंत पाणी पोचत कसं नाही पाच वर्षात तीस हजार कोटी घेऊन लिकेज कसं होतं आहे तीस हजार कोटी घेऊन लिकेजचं टेंडर तुम्ही कोणाला दिलं त्या ठिकाणी आपल्या मॉटरमेन्स लाईनच्या प्रोटेक्शनचं काम तीस हजार कोटी घेऊन तुम्ही का नाही केलं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही न केल्यामुळे मुंबईकरांना आज भोगाव्या लागत आहे आयुक्ताने तर लक्ष द्यावंच लागेल आणि त्या ठिकाणी आता डीप क्लिनिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी स्वच्छ होऊ लागल्या तर यांच्या पोटात दुखायला लागलं आदित्य ठाकरे यांना मुंबईत होणाऱ्या विकास कामाच्या सौंदर्यीकरणाच्या आणि स्वच्छतेच्या कामामुळे पोट दुखी झाली आहे आणि त्यामुळे धवती योग त्यांना लवकरच मिळावा अशी माझी अपेक्षा आहे लो, लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून भारतीय जनता पक्षाचा केंद्रीय कार्यक्रम आहे एकोणतीस आणि एक तारखेपर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक जाऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा करून जे अपेक्षित इच्छुक अशा पद्धतीचं नावं केवळ पक्षाला कळवणं एवढ्यापर्यंतच काम या सगळ्या निरीक्षकांना आहे मला याची पूर्ण माहिती नाही पण जसं झालंय तर ते दुर्दैवी आहे कशामुळे झालं त्याच्या मागचं कारण काय या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणं आवश्यक आहे सरकारने सुद्धा या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे काळजी घेईल अशी अपेक्षा आहे मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या झोपडपट्टीच्या स्वच्छता असतील किंवा वॉर्ड लेवलची जी कामं ती आतापर्यंत महिला बचत गटक आणि इतर लोकांना दिली जात होती आता मुंबई महानगरपालिका एकच सेंट्रलाइज कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे आणि त्यामुळे हजारो बचत गट जे आहे त्यांच्या हाताचं काम हिसकावून घेतलं जाणार आहे असं कळत आहे आणि त्यामुळं आजपासून विविध जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे आंदोलन सुरू करत आहेत सगळे हे महिला बचत गट आणि इतर जे लोक याच्याशी संबंधित आहेत मला असं वाटतं हा निर्णय सर्वस्वी अयोग्य आहे महापालिकेने बचत गटांच्याकडून कामं करून घेणं किंवा बचत गट मुंबईची सेवा करत होते त्याला दुर्लक्षित करणं याला आमचं समर्थन नाही तुम्हाला अधिकची काही व्यवस्था उभी करायची असेल की जी झोपडपट्टी विभागामध्ये कचरा जमा करणं किंवा स्वच्छता ठेवणं ती बचत गटांबरोबर अजूनची अधिकची व्यवस्था तुम्ही करू शकाल पण बचत गटाच्या हाताला त्या ठिकाणी असलेलं काम काढून घेणं हे आम्हाला मान्य आयुक्तांशी मी स्वतः या बाबतीत बोलेन माननीय उपमुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलणार आहे नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा